शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही जरी तुमचा सोयाबीन हमीभावामध्ये द्यायचा असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यात सोयाबीन खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा जाहीर करण्यात आलेली असून बऱ्याच जिल्ह्यांची जी मर्यादा आहे ती कमी करण्यात आली आणि काही जिल्ह्यांची मर्यादा ही वाढवण्यात आली. आता कोणत्या जिल्ह्यांची मर्यादा ही वाढवली आणि कोणत्या जिल्ह्यांची कमी केली तेही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचबरोबर खरेदी कधीपासून सुरू होणार आहे हेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. राज्यात सोयाबीनचे हमीभावाने खरेदी करण्यासाठी जिल्हानिहाय हेक्टर मर्यादा जाहीर केली आहे. हेक्टरी मर्यादित शेतकरी लागवड असेल त्या प्रमाणात सोयाबीन विकू शकतात. यंदा जळगाव, अहिल्यानगर, परभणी आणि नागपूर जिल्ह्यातील खरेदीची मर्यादा कमी करण्यात आली तर इतर जिल्ह्यांमध्ये वाढवण्यात आली आहे. राज्यात हमीभावाने सोयाबीन खरेदी पंधरा नोव्हेंबर पासून सुरू झाली आहे. राष्ट्रीय कृषी सहकारी पणन महासंघ म्हणजेच नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजेच एन सी एफ हमीभावाने खरेदी करणार आहेत. या दोन संस्थांसाठी पणन मंडळ, मार्केटिंग फेडरेशन आणि विदर्भ फेडरेशन या संस्था खरेदी करणार आहेत. हमीभावाने खरेदीसाठी हेक्टरी मर्यादा ठरवली जाते. कृषी विभागाने दिलेल्या उत्पादकाच्या आधारे खरेदीची मर्यादा जाहीर करण्यात आली आहे. कोल्हापूर जिल्ह्याची हेक्टरी मर्यादा सर्वाधिक म्हणजे चोवीस पॉईंट पन्नास क्विंटल तर सर्वात कमी मर्यादा मर्यादा गडचिरोली जिल्ह्याची जी की सात पॉईंट एकवीस क्विंटल आहे. सरकारने जाहीर केलेल्या हेक्टरी मर्यादेत शेतकऱ्यांकडून सोयाबीन खरेदी केली जाणार आहे. खरेदी करताना हेक्टरी खरेदीची मर्यादा आहे, पण जेवढ्या हेक्टरवर पिकाची पेरणी केली असेल आणि त्याची सातबारावर नोंद असेल तर तेवढे हेक्टरी मर्यादेप्रमाणे खरेदी केली जाईल. उदाहरणार्थ जालना जिल्ह्यात खरेदीची मर्यादा पंधरा क्विंटल आहे आणि एखाद्या शेतकऱ्याने एका हेक्टरवर पेरणी केली असेल तर त्या शेतकऱ्याचे पंधरा क्विंटल सोयाबीन खरेदी केले जाणार आहेत. तर बघा, जिल्हानिहाय खरेदीची मर्यादा कशा पद्धतीने आहे तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी अकरा पॉईंट सत्तर जी क्विंटल आहे तर ती मर्यादा सोयाबीन खरेदीची ठेवण्यात आलेली. त्यानंतर जालनासाठी पंधरा क्विंटल ठेवण्यात आलेली, परभणीसाठी तेरा क्विंटल ठेवण्यात आलेली, हिंगोलीसाठी चौदा क्विंटल ठेवण्यात आलेली, नांदेडसाठी तेरा पॉईंट पन्नास क्विंटल ठेवण्यात आलेली, त्यानंतर लातूरसाठी वीस पॉईंट दहा क्विंटल जी हेक्टरी मर्यादा आहे तर ती तर ती सोयाबीन हमीभाव खरेदी करण्यासाठी ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर धाराशिवसाठी सतरा, बीडसाठी सतरा, बुलढाणासाठी पंधरा, अकोलासाठी चौदा, अमरावतीसाठी सतरा, यवतमाळसाठी चौदा, वर्धासाठी पंधरा, त्यानंतर वाशिमसाठी वीस पॉईंट चाळीस क्विंटल जी मर्यादा आहे तर ती ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर नागपूरसाठी सात, भंडारासाठी दहा, चंद्रपूरसाठी पंधरा, गडचिरोलीसाठी सात, नाशिकसाठी पंधरा, धुळेसाठी सोळा, नंदुरबारसाठी बारा, जळगावसाठी सतरा, अहिल्यानगरसाठी चौदा, पुणे जिल्ह्यासाठी तेवीस, सोलापूरसाठी पंधरा, सातारासाठी बावीस, सांगलीसाठी तेवीस आणि कोल्हापूरसाठी चोवीस पॉईंट पन्नास क्विंटल जी मर्यादा आहे सोयाबीन खरेदीची तर ती ठरवण्यात आलेली. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाच्या परिपत्रकानुसार पंधरा नोव्हेंबर पासून खरेदी ही सुरू झालेली असून राज्यात बऱ्याच ठिकाणी खरेदीला सुरुवात सुद्धा झालेली आहे.
आता राज्यभरात ई खरेदी कधीपर्यंत सुरू होते मात्र याची अद्यापही अजून काही अपडेट नाही. सर्व शेतकरी मित्रांनी ई समृद्धी ॲपवर रजिस्ट्रेशन केलेले असून तिथं स्लॉट बुकिंगचा पर्याय अद्यापही देण्यात आलेला नसून त्यामुळे शेतकरी मित्र जास्त संतप्त आहेत. लवकरात लवकर सोयाबीन खरेदी व्हावा यासाठी शेतकरी मित्रांनी मागणी केलेली असून यावर आता कधीपर्यंत अंमलबजावणी होतं या येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.